भारताची फुलराणी अशी ओळख असलेली स्टार बॅडमिंटनपटू सायना नेहवाल आणि तिचा पती बॅडमिंटनपटू पी कश्यप यांनी विभक्त होण्याचा निर्णय घेतलाय. सायना नेह नेहवालनं स्वतः सोशल मीडियावर हा निर्णय जाहीर केलाय. तिच्या या पोस्टमुळे चाहत्यांना बराच धक्का बसलाय. पाहुयात या दोघांचा सात वर्षांमधला प्रवास कसा होता आणि हा प्रवास थांबवल्यानंतर थांबल्यानंतर सायनानं काय म्हटलेलं आहे.
फुलराणी सायना नेहवालचा घटस्फोट. सायना पी कश्यप यांचा सात वर्षांचा संसार मोडला. दोघांच्या नात्यात काय बिनसलं? लपून छपून तेरा वर्ष डेटिंग, सात वर्षांचा संसार असा एकूण वीस वर्षांचा एकत्रित प्रवास एका सहीनं संपला. भारताची फुलराणी अशी ओळख असलेली स्टार बॅडमिंटनपटू सायना नेहवालनं तिचा पती बॅडमिंटनपटू पारुपल्ली कश्यप याच्यापासून विभक्त होण्याचा निर्णय घेतलाय. दीर्घकाळ रिलेशनशिपमध्ये राहिल्यानंतर या दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला होता, पण हे नातं फक्त सात वर्षच टिकलं. सायनानं इंस्टाग्रामवर एक भावनिक पोस्ट लिहून आपल्या चाहत्यांना याबाबत कळवलंय. आयुष्य कधी कधी आपल्याला वेगवेगळ्या मार्गांवर घेऊन जातं. खूप विचारविनिमय केल्यानंतर कश्यप आणि मी परस्पर सहमतीनं विभक्त होण्याचा निर्णय घेतलाय. आम्ही स्वतःसाठी आणि एकमेकांसाठी शांतता, विकास आणि मानसिकरित्या स्वस्थ राहण्याला प्राथमिकता देत आहोत. स्वतःसाठी आणि एकमेकांसाठी. आम्ही एकत्र घालवलेल्या क्षणांबद्दल मी कृतज्ञ आहे. यावेळी आमच्या प्रायव्हसीला समजून घेतल्याबद्दल आणि आमच्या भावनांचा आदर केल्याबद्दल धन्यवाद. तर सायना नेहवाल आणि पी कश्यप यांच्या घटस्फोटानं चाहत्यांना मोठा धक्का बसलाय. पण असा धक्का देणारी ही पहिलीच जोडी नाही. गेल्या काही वर्षात भारतीय क्रीडा क्षेत्रात घटस्फोटांची मालिकाच पाहायला मिळाली. क्रीडापटूंच्या घटस्फोटांची मालिका. क्रिकेटपटू हार्दिक पांड्या आणि नताशा स्टॅनकोविक यांचा दोन हजार पंचवीस मध्ये घटस्फोट झाला. दोन हजार वीस मध्ये त्यांनी लग्नगाठ बांधली होती. क्रिकेटपटू शिखर धवन आणि आयेशा मुखर्जी यांचा सप्टेंबर दोन हजार एकवीस मध्ये घटस्फोट झाला. घटस्फोट वादग्रस्त ठरला, प्रकरण कोर्टातही गेलं. सानिया आणि शोएब यांचा दोन हजार तेवीस मध्ये तलाक झाला. सानिया आणि शोएब यांनी दोन हजार दहा मध्ये निकाह केला होता. क्रिकेटपटू मोहम्मद शमी आणि हसीन जहा घटस्फोटाचं हे प्रकरण अनेक वर्षांपासून कोर्टात सुरू आहे. खटल्याचा निर्णय अद्यापही प्रलंबित आहे. युजवेंद्र आणि धनश्री यांनी वीस मार्च दोन हजार पंचवीस ला घटस्फोट घेतला. हे दोघं डिसेंबर दोन हजार वीस मध्ये विवाह बंधनात अडकले होते. त्यांचं लग्न सुमारे चार वर्ष टिकलं. आजच्या युगात तरुण जोडप्यांमध्ये घटस्फोटाचं प्रमाण झपाट्यानं वाढतंय. पूर्वी लग्न हे आयुष्यभराचे सोबती मानले जात होते, परंतु आता अनेक जोडपी लग्नाच्या काही वर्षांनी वेगळं होण्याचा निर्णय घेत आहेत. या बदलत्या ट्रेंडची सध्या चर्चा सुरू आहे. गौरी सारंग, pudhari news.